तर कशा आहात मित्रांनो, मी तुमचा Sameer Patil, Sameer Patil official शहाबाजकर YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा टॉपिक नवीन आहे. मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या मित्रांसोबत मी मांडवा जेटीवर कशी मच्छी पकडलेली आहे गलीद्वारे. तर आज आमच्या गावामध्ये म्हणजे शहाबाज गावामध्ये उधवण आणि वलगन आलेली आहे. ते कशा पद्धतीने आम्ही चिमणी वगैरे पकडतो, वेगवेगळ्या प्रकारची मच्छी कशी भेटते तुम्ही बघा या व्लॉगमध्ये. तसंच मित्रांनो, माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्ही जाऊन बघू शकता माझ्या चॅनलवर. तर माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर Sameer Patil official शहाबाजकर या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. नेहा पण आलेली आहे, रिशिता आणि चेतन बुवा उत्कृष्ट भजन सम्राट आणि गोंधळ सम्राट सुद्धा आहेत. आणि इकडे वीक्षा बघा झोपून उठलेली कशी आहे.
ही आहे दिया आणि ही आहे जुईली आणि हा सुद्धा ब्लॉगर आहे आणि हा इकडे बघा कोण आहे, विराज, तो पण तयारीशीच आलेले आहे.
जयेश.
हा बघा मुरलुकाने पाक घेऊनच आलाय, पण ते चाऊल बघतोय तो इकडे कोणाला काय मिळतंय का नाही. बिपिनदा पण आलाय चाऊल करायला, आणि विनीत पण आहे सोबत. आणि हा इकडे टूम आहे बघा कसा बघतोय भातकोळ्यासारखा.
नवी छत्री घेतली.
<laughs>
नवी छत्री घेतली.
आणि आदेश आहे माझी छत्री उघडून बघतोय, नवीन आहे काय जुनी आहे ती.
उद्घाटन पण नाही केला, काय फायदा याचा? 10 रुपयाची छत्री.
मंथन बघा कसं बघतोय. आणि भायाचं तोंड बघा आंबरसलेलं झालेलं आहे, कारण त्याला चार चिमणी भेटली. कुंजादा बघा बुट्या मारून काढतोय, मिलिटरी टोपी घालून आलेला आहे. हा बघा पांड्या, त्याने काय कमाल केली तो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
हा बघा आकाश जुईकर, त्याने रेकॉर्ड ब्रेक काढलेला आहे.
तसेच जनाकाने इकडे बोस्ती म्हणलेल त्याच्यावर व्लॉग मी वेगळा बनवणार आहे.
शेवटच्या पण नाही आला.
हे बघा सगळे चाहूल बघण्यासाठी आता हुसूस चालू आहे सगळ्यांची.
तसेच धर्मा काका सुद्धा आलेले आहेत पागाला बघा.
तुम्हाला काय काम आहे?
देशील का नाही तू बघू दे किती पांड्याने काढले खारबा. हा बघा पांड्याचा खारबा.
ही आहे कमालपाडा शाबाची उघड. आता बघा पागे कसे आमचे पागवतात ते.
कमलपाड्याची उघड आहे. कुठं आहे तुम्हाला काळोखान दिसतच नाही तो.
बरोबर.
हे आहे जान्या काका, त्यांना कावळ्या जान्या पण बोलतात, <laughs> ते फेमस आहेत. हा आमचा भाया बघा आता पाक टाकायला तयार झालेला आहे.
हा बघा भाईने काढलेला टॉंगिस्ट चिमणा.
गेला बोललो तो.
भाई असा, भाई जसा टॉंगिस्ट तसा चिमणाही टॉंगिस्ट आहे. <laughs> ढोल फुग्या. हा बघा चिमण्याचा काटा लागलेला आहे. चिमणा जेवढा चांगला तेवढा घातक सुद्धा आहे, विषारी काटा.
विषारी काढ.
हा आहे सौरभ आणि हा आहे दादा चेतनदा, RTO मध्ये असतो तो. तसेच हा कुणाल पाक घेऊन तयार. आणि हा आहे तनिष, ह्याला तुम्ही ओळखतच असाल, मागच्या व्हिडिओमध्ये तो होताच, त्याला आपण भुऱ्या बोलतो. तसेच हा बघा मिठ्या आता चापतोय पाक, त्याने मनावरच घातल्याचा, आपण मी चिमणा काढणार आहे. मला सुद्धा मच्छी पकडायची हौस होती म्हणून मी सुद्धा पाक टाकलेला आहे, परंतु पागाच्या गोळ्या गुंतल्यामुळे तो पाक माझा थोडासा वाकडा पडलेला आहे. परंतु बघूया माझ्या नशिबी काय आहे पागामध्ये ते. ठुसकी तर लागलेली आहे, काहीतरी आहे वाटतं पागामध्ये, बघूया आता. आणि माझ्या पागात 0.75 किलोची खऊल आलेली आहे बघा. माझं नशीब चांगलं म्हणून मला खऊल आलेली आहे माझ्या पागात. सगळे लोक बघतात माझ्याकडे. हे बघा खऊल पाव किलोची, सगळी लोक चाट पडलेली आहेत. कडक रे. अहो का काकाना कसला आलाय टॉंगिस्ट, एकदम शेवटावर तोडायला लागला असा कसा नाचतोय बघा. उमेश काका कामच काढलेलं आहे. करण्यासाठी किती भेटतात कोणाला आहे बघा मंथननी आणि अथर्वनी आणि मी. बघा खाण्यासाठी काय काय घेतले दाखवा. बघा बोरविटा आणि बोर्नविटा आहे बघा, मूंग बिंग दाल सगळा, ओरिओ, तसेच पाण्याची पण बाटली घेतलेली आहे का, ताण लागते ना बरोबर. चला चिमणी किती भेटतात बघूया. हा बघा मयू आणि मयू सोबत समीरदा सुद्धा आहे, गाळ्यात पाक टाकून. राजीव काका सुद्धा आले आले. आणि गोविंद बघा कसा स्पायडरमॅन सारखा चढतोय. या खारींच्या गिराला तुम्ही ओळखता ना, कारण मागच्या व्हिडिओ मध्ये बघितलं ना याला. हे बघा अशा झाडा झुडपातून यायला लागतो. बघा इकडं सगळे. अनिनाथ ब्रो बघा कसा आहे, बघतोय बघा. <laughs> फेरीचा चिमणा दुसरा पण काढलेला काका, हे बघा कसा हलतोय. या गिऱ्याची उदास झाली बघा. पळतोय. खारींचा गिऱ्याचे बघा काय काय चाललंय, येडे चालले बघा. आणि आई इकडे बघा यश काय करतोय. तनिषने चापून चिमणा कसा काढला बघा, हसतोय बघा कसा. तर मित्रांनो बघा आता शेवटला मी तुम्हाला दाखवणारच आहे किती प्रत्येकाला चिमणी भेटलेली आहे ती. तर बघा.